म्हणजे लय भारी झालं.
अहो, ध्यानातच नाही आणि कोण जायला आहे सांगा की.
हा.
तो जायचं, एकटीनंच पळायचं मग.
असू दे. हो.
आपल्या झाडाची दोन तीन निघाली, आणून ठेवली. कळे आणू का?
हा ना, वटी ही ठेवा देवाची.
तेव्हा तिथं सगळं आहे, तुमच्यापाशी ठेवलंय सगळं.
इथं ठेवा या.
ठेवा जा तुमच्या हाताने.
कापूर आणा, परड्या भरा. ही साडी एक्स्ट्रा कशाला दोन जाऊ दे की पुन्हा. जग असल्या जागा लागते त्या दोन.
होय.
खाली एक, वर एक.
तुम्ही सांगितले होत्या दोन, म्हणून मी आपल्या आणल्या दोन.
मातंगीला असते एक.
मग आता तुम्ही
बरं, राहू द्या, ठेवा ह्याच्यावर
होय, बांधकाम झालं का हाय?
हो हो.
पूर्ण झालं?
हो.
दासन होतं मन खाली.
नाही नाही, चुकीचं जास्त.
नाही. बसवतानाच बसवलं नसेल दगड नीट, आहे का नाही?
बसवलं नव्हतं. 2 फूट भीत आहे. जेसीबी न उकललं तर हालत नाही.
त्यांनी म्हणत होतं पडलंय ती. ते बसतानाच बसवलं नसेल नीट.
एक, दोन, तीन, चार, चार आणि फोटो बाई पाच, हे देव एक सहा. बर.
खरंच पाय बरे.
हम्म. हम्म. कापूर लावा.
बाण आहे. मला पण चुकले.
तुम्ही नुसता कोठाबा बांधला का नुसता कोठा बांधला आहे की तुमचा बांध
असू द्या, असू असू. एक कापूर ठेवायची, एक वडी त्याच्यामध्ये पेटतो.
सव्वाशे मांडा बांध इकडं तोंड करून परसराम आडे घ्यायचा.
माणसानं ऐकलं तर माणसाला सांगावं, माणसांना नाही ऐकलं तर ते मोकळ्यात.
मग काय होतं, आपलं नाही गडी माणूस.
हा, पुन्हा आधी नेमकं तो का त्या देवा इथं ठेवा देवा. उच्या डोंगर दिसतो फार, उच्या डोंगर दिसतो फार, सोनेरी कळस जळके वर, सोनेरी कळस जळके वर, चौऱ्या बदा गिरिजा भार, चौऱ्या बदा गिरिजा भार, येणे कोंड बाजूवर, मोकळ कोंड बाजूवर, समया लावो हवया चार, हवया लावो समया चार, बाळ जोग हिरवे मोरे बाळ पुजारी देई मोरे. सुती चवंत होतो गजर, सुती चवंत झाला गजर. कानाडी करतो आरती येलो बायला नवितो, मराठी करतो आरती येलो बायला बोलवितो.
ये ये देव करायचं ये.
मांगळ जय मांगळ मांगळ शिव मांगळ अक्षया जोगी अक्षया लारे खाऊ दे आयरा धाव दे देव दे.
शरणा.
शरणात पण त्यांना दाखवायचे असं या.
तुझा फोटो आहे बघ.
हा, असू दे.
हा. देव बाप्पा.
परड्याला या.
देव बाप्पा. हा. हम्म.
बाप्पाला मायनं कुठं टेंभुर्णीला धरलाय कार्यक्रम, तिकडे न्याला.
काय?
तर येईल तो माझ्या संग हर्षा.
होय हा. आता ही सगळी तिकडे गेले ती म्हणल्यावर.
दोघं चौघ जण.
आणि सुनील आहे की इथंच.
सुनील.